नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, सकाळी सकाळी आपल्या अंगणातील झाडां झुडपांपासून आजच्या व्हिडिओला सुरुवात आहे. तर मैत्रिणींनो, आता चैत्र वैशाख महिना म्हटलं का खूप साऱ्या यात्रा आल्या आणि यात्रा सीझन आणि त्यानंतर लग्न सराईचं सीझन. तर आता सध्या खूप सारी लग्न चालू आहे. आता मला जायचं आहे हळदीला आणि हळदीला गेल्यानंतर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या देवांना आव्हान करतो की आमच्या शुभ कार्याला, आमच्या लग्नांना या. तेव्हा आता लग्नामध्ये तर पहिलं गाणं होणार आहे आपल्या देवांचं, कारण सगळ्या देवांना आपल्या शुभ कार्याला बोलवायचं आहे आणि हळदीचं गाणं. तर चला, आता लग्न घरी गेल्यानंतर आपण आता हे हळदीचं गाणं ऐकणार आहोत.
पहिली पत्रिका देते शंकर देवाला ग सईबाई, शंकर देवाला, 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 देवाला.
पहिली पत्रिका देते शंकर देवाला ग सईबाई, शंकर देवाला, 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 देवाला.
संगे पार्वती घ्यावा तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
पार्वती घेऊन तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
दुसरी पत्रिका देते खंडोबा देवाला ग सईबाई, खंडोबा देवाला, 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 देवाला.
दुसरी पत्रिका देते खंडोबा देवाला ग सईबाई, खंडोबा देवाला, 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 देवाला.
म्हाळसा घेऊन तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
म्हाळसा घेऊन तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
चौथी पत्रिका देते रामाय देवाला ग सईबाई, रामाय देवाला, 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 देवाला.
तिसरी पत्रिका रामया देवाला ग सईबाई, रामया देवाला, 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 देवाला.
सीतामाई देवा तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
सीतामाई लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
पाचवी पत्रिका देते मारुती देवाला ग सईबाई, मारुती देवाला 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 देवाला.
पाचवी पत्रिका देते मारुती देवाला ग सईबाई, मारुती देवाला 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 देवाला.
माता घ्यावा तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. पाचवी पत्रिका देते मारुती देवाला ग सईबाई, मारुती देवाला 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 देवाला.
मी पत्रिका देते मारुती देवाला ग सईबाई, मारुती देवाला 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 देवाला.
घेऊन तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गदा घेऊन तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
सहावी पत्रिका देते दत्तोबा देवाला ग सईबाई,
दत्तात्रय, दत्तात्रय म्हणून.
सहावी पत्रिका देते दत्तात्रय देवाला ग सईबाई, दत्तात्रय देवाला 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 देवाला.
अनुसया घ्यावा तुम्ही लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
अनुसया घेऊन मी लग्नाला यावा ग सईबाई, लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
सातवी पत्रिका देते.